जगभरातील पौराणिक कथांमध्ये अविश्वसनीय पात्रे आणि विलक्षण दंतकथांची अगदी रेलचेल आहे. त्यापैकी बहुतेक कथांचा गर्भितार्थ सहजासहजी उमजत नाही. हिंदू मंदिरांमध्ये किंवा देवस्थानांमध्ये बहुधा हे देवदेवता एखाद्या पक्ष्यावर किंवा प्राण्यावर विराजमान असल्याचे चित्रण आढळते. त्यांना त्यांचे वाहन म्हटले जाते. श्री विष्णूचे वाहन गरुड आहे, तर दुर्गा देवतेचे वाहन वाघ आहे. यमराजाचे वाहन रेडा आहे. परंतु सर्वात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे हत्तीचे मस्तक असलेल्या देवाचे गजाननाचे वाहन मात्र इवलासा उंदीर आहे. एवढा महाकाय गणराज इवल्याशा उंदरावर कसा विराजमान होऊ शकतो, हे अगदी हास्यास्पद वाटते. पण या चित्रणात एक गहन संदेश आहे. हा संदेश जीवनाच्या सर्वात गहन तत्वांपैकी एक आहे. आपल्या जीवनयात्रेमध्ये पुढे जात असताना वास्तवात आपल्या चेतनेचाही विस्तार होत गेला पाहिजे. जगाविषयीचा आपला दृष्टिकोन बदलत असतो. आपले विचार बदलतात, आपल्या भावना बदलत जातात. जीवनाचा खऱ्या अर्थाने व खोलवर अनुभव घेण्याकरिता आपल्याला आपले पूर्वग्रह आणि मानसिकता यांना सोडून देऊनच ते अनुभवावे लागेल. यासाठी आपल्या अहंकाराचे शुद्धीकरण, परिष्करण होणे गरजेचे आहे. जेव्हा आपला अहंकार परिष्कृत होतो तेव्हा आपल्या आचरणातून विनम्रता, निरागसता आणि साधेपणा हे गुण सहजपणे झळकू लागतात. आपण अंतर्बाह्य सारखेच एकसमान बनतो.
देवाधिदेव गणपती म्हणजे या साध्या आनंदमय अवस्थेचे प्रतिकात्मक स्वरूप आहे. अशी अवस्था जिथे अहंकार अतिसूक्ष्म, अत्यल्प असतो आणि तो वैश्विक चेतनेशी सुसंगत असतो. आपला अहंकार इतका सूक्ष्म, हलका झाला पाहिजे की एखादा उंदीर देखील आपल्याला वाहून नेऊ शकेल. अशा अवस्थेत आपल्या अहंकाराचे वजन किंवा आपल्या वजनाचे ओझे उंदराला कष्टप्रद वाटणार नाही. आणि ही यात्रा, हा प्रवास केवळ देवदेवतांची मक्तेदारी नाही, तर आपण प्रत्येकजण संकल्प करून या अवस्थेप्रत पोहोचू शकतो.